Vasai Virar परिसरातील चाळ माफिया आता थेट लोकल ट्रेनमधून जाहिरातीच्या माध्यमातून गोरखधंदा सुरू करताना दिसत आहे. बैठ्या चाळीत फक्त एक लाख भरा आणि स्वस्तात घर मिळवा अशा जाहिराती लोकलच्या डब्यांमध्ये लावण्यात आल्या असून यामुळे सर्वसामान्य नागरिकांची फसवणूक होण्याची शक्यता आहे. एका बाजूला vasai virar महापालिका आणि प्रशासन अनधिकृत बांधकामांवर कारवाई करत आहे, ज्यामुळे अनेक कुटुंबे बेघर होत आहेत. मात्र दुसरीकडे चाळ माफिया खुलेआम लोकल ट्रेनमध्ये जाहिराती लावून नागरिकांना फसवत आहेत. स्वस्त घराच्या आमिषाने हे गोरगरीब नागरिकांना आकर्षित करत असून प्रत्यक्षात ही घरे अनधिकृत असण्याची शक्यता आहे. या प्रकारामुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. रेल्वे प्रशासनाने या बेकायदेशीर जाहिराती तत्काळ हटवाव्यात आणि संबंधित चाळ माफियांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. या प्रकरणी रेल्वे प्रशासन आणि स्थानिक यंत्रणा कोणती भूमिका घेते याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे.